Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. आज शुक्रवारी दिनांक 6 मे 2022 छत्री तलाव रोड येथे सकाळी सदस्य नोंदणी अभियानाला लोकांचा भरघोस प्रतिसाद. दिल्ली व पंजाबमधील आम आदमी पार्टीच्या विकास कामाची केली प्रशंसा. अमरावती महानगरपालिका निवडणुकीसाठी दिल्या शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर रोशन अर्डक, आम आदमी पार्टी अमरावती. आज जिल्ह्याभर आणि शहराभर आम आदमी पार्टीचं सदस्य नोंदणी अभियान हे खूप जोरात चालू आहे आणि जनतेचा प्रतिसाद आम आदमी पार्टीला भरघोस शहरा आणि जिल्ह्यामध्ये मिळत आहे. जिल्ह्यामधून आम्हाला संपर्कासाठी, शाखा काढण्यासाठी आणि जुळण्यासाठी लोकांचे वारंवार फोन येत आहे आणि शहरामध्ये खूप सारे लोक आम आदमी पार्टीला जुळत आहे. आम आदमी पार्टी एक राजनीतिक क्रांती आहे आणि विकासाची राजनीती करणारी आम आदमी पार्टी आहे. शिक्षण, स्वास्थ्य यासारख्या आणि लोकांच्या मूलभूत सुविधा, वीज, पाणी आणि त्यांच्या गरजा, 24 म्हणजे घरपोच असलेल्या सुविधा यासारख्या विविध योजना आम आदमी पार्टी राबवते. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर जनतेच्या ज्या आवश्यक गरजा आहे त्या गरजा पूर्ण करण्याकरता आम आदमी पार्टी काम आज दिल्लीमध्ये आणि आज आपण बघतोय की पंजाबमध्ये तेच काम आम आदमी पार्टी करते. 8 मेला नागपूरला अरविंद केजरीवाल आणि श्री भगवंत मान दोघंही विदर्भामध्ये येत आहेत आणि विदर्भाच्या क्रांतीला सुरुवात ही इथून होईल अशी आम्हाला अपेक्षा नक्कीच आहे. त्याचसोबत 13 मे 2022 रोजी अमरावतीला आम आदमी पार्टीचा जिल्हा मेळावाही होणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्टेट बॉडीतील लोक येतील आणि आपल्या जे कार्यकर्ते आणि जे जनता जे स्वयंस्फूर्तीनं येईल मेळाव्याला त्यांच्याशी संवाद साधणार आहे आणि इथून राजकीय हालचालींना विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये नक्कीच सुरुवात होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. मी जिल्ह्यातील आणि शहरातील लोकांना, जनतेला आवाहन करतो की विकासाची राजनीती त्यांनी निवडावी आणि आम आदमी पार्टीला त्यांनी जॉईन व्हावं आणि संपर्क करावा आमच्या ऑफिसला. आमचं ऑफिस आहे आनंद पॅलेस, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती, RTO रोडला आहे आणि जिल्हा उद्योग केंद्राच्या एकदम फ्रंटला आम आदमी पार्टीचं ऑफिस आहे. तिथेही तुम्ही येऊन बघू शकता, संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 8830192460, roshanardak@gmail.com.
तर मी आपल्याला आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण आम आदमी पार्टीच्या या सदस्य नोंदणी अभियानाला प्रतिसाद द्याल आणि आम आदमी पार्टीमध्ये सामील व्हाल. धन्यवाद. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.